के टी एन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात के टी एन महाराष्ट्र न्यूज.
प्रदीप नाईक निवडून येणार व आगामी मंत्रिमंडळात मंत्रीही होणार, डॉक्टर बी डी चव्हाण. किनवट विधानसभेच्या निवडणुकीची चुरस वाढत जात आहे. सर्वच पक्षाचे उमेदवार आपापल्या पद्धतीने प्रचारामध्ये जीवाचे रान करून प्रचार करीत आहेत. प्रचारामध्ये सर्वच उमेदवाराच्या कुटुंबातील व्यक्ती, आप्तेष्ट, मित्रमंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते गावोगाव फिरून आपल्या उमेदवारांना मतदान करण्याची विनंती करीत आहेत. किनवट विधानसभा मतदारसंघातील दोन आजी माजी आमदारांमध्ये काट्याची टक्कर होणार आहे, यात शंका नाही. परंतु अपक्ष उमेदवार सचिन नाईक, अपक्ष उमेदवार प्राध्यापक विजय खुपशे व डॉक्टर आमले यांच्याही मतावर बरेच काही अवलंबून राहणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार प्रदीप नाईक यांच्यासाठी शिवसेनेचे नेते बी डी चव्हाण, कृष्णा पाटील, ज्योतिबा दादा खराटे, तालुका अध्यक्ष मारुती दिवसे पाटील, काँग्रेस नेते यादव जाधव, निरंजन केशवे, तालुका अध्यक्ष सूर्यकांत रेड्डी, पक्षाचे नेते माजी नगराध्यक्ष के मूर्ती व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष प्रकाश गबा राठोड व त्यांची टीम प्रदीप नाईकांच्या प्रचारासाठी अहोरात्र प्रयत्न करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यांचा गावभेटीवर जास्त दो जोर दिसून येत आहे. गावागावातून पक्षाचे चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस पोचवण्यात येत आहे व मतदारांना मतदान करण्याची विनंती करण्यात येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. या गावभेटी दरम्यान बोलताना शिवसेनेचे नेते बी डी चव्हाण म्हणाले की यावर्षी प्रदीप नाईक निवडून येणार व आगामी मंत्रिमंडळात मंत्रीही होणार. ही ही निवडणूक स्पर्धेची निवडणूक नाही, निवडणूक ही एकतर्फी होणार आहे. आघाडीला आमचा खारीचा वाटा का होईना, परंतु आम्ही त्यांच्यासोबत शिवसेना म्हणून खंबीरपणे उभे आहोत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही शिवसेना नेते माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये प्रयत्नशील आहोत, असेही ते म्हणाले. K T N Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.